नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने नवोदय प्रवेश पान गुणवंत विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार. आमदार रमेश बोरनारे सर यांच्या हस्ते विद्यार्थी आणि शिक्षकांचा गौरव. प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती जयश्रीताई चव्हाण यांची विशेष उपस्थिती. शिक्षक सेनेचे राज्य उपाध्यक्ष तथा शिवस्वराज्य शिक्षक पतसंस्था वैजापूरचे चेअरमन श्री सोमनाथ पा जगदाळे यांचा स्तुत्य उपक्रम. दिनांक 19 एप्रिल 2025 शनिवार रोजी शिवसेना भवन वैजापूर येथे शिक्षक सेनेचे राज्य उपाध्यक्ष श्री सोमनाथ जगदाळे यांच्या संकल्पनेतून जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत निवड झालेल्या 10 विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचा गुरुगौरव सोहळा पार पाडला. सत्कारमूर्ती श्री गोरख त्रिभुवन प्राशा चांडगाव, श्री सुमेध सरकटे प्राशा लांडेवस्ती, श्री भरतकुमार दांडगे प्राशा सफियाबादवाडी, श्री उद्धव ढवळे बिरोळा आणि श्री पांडुरंग गोरे हडस पिंपळगाव इत्यादी मेहनती मार्गदर्शक शिक्षकांचा गुरुगौरव करण्यात आला. प्रस्तुत सोहळ्याचे नियोजन करत वैजापूर तालुका शाखेच्या संपूर्ण टीमसह तालुका प्रमुख या नात्याने श्री नितीन आसने यांनी कार्यक्रमाची धुरा खांद्यावर घेत उत्कृष्ट नियोजन करून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, शिवसेना प्रतोद तथा पंचायत राज समिती सदस्य श्री रमेश पा बोरनारे सर हे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी श्रीमती जयश्रीताई चव्हाण मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार रमेश बोरनारे सर यांनी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान चिन्ह आणि गौरवपत्र देऊन सत्कार केला. आपल्या प्रास्ताविकातून सोमनाथ पा जगदाळे यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले आणि यापुढेही असा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचे जाहीर केले. आपल्या अध्यक्षीय भाषणातून श्री बोरनारे सरांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये मिळवत असलेल्या यशाबद्दल विशेष कौतुक केले. चांगल्या कामाची प्रशंसा केल्यामुळे समाजात काम करण्याची प्रेरणा तयार होते, त्यामुळे भविष्यातील सुजाण नागरिक या विद्यार्थ्यातून तयार होतात, असे प्रतिपादन आमदार महोदयांनी केले. प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती जयश्रीताई चव्हाण मॅडम यांनी देखील स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले आणि वैजापूर तालुका हा शैक्षणिक गुणवत्तेत संभाजीनगर जिल्ह्यात नेहमीच अग्रेसर असल्याचे सांगितले. राज्य उपाध्यक्ष श्री सोमनाथ पा जगदाळे यांनी आपल्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला आणि गुणवान विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार केला. याबद्दल आमदार महोदयांनी आणि शिक्षणाधिकारी मॅडम यांनी जगदाळे सरांचे विशेष कौतुक केले आणि यापुढील काळात संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रशासनामार्फत केला जाईल असे आश्वासन दिले.
आपल्या कार्यकाळात स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी मिळत असलेले यश आणि तालुक्याची वाढलेली गुणवत्ता लक्षात घेता उत्तम तालुका प्रशासन चालवत असल्याबाबत वैजापूर शिक्षण विभागाचे गटशिक्षणाधिकारी हेमंत उशीर यांचा आदर्श गटशिक्षणाधिकारी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मंथन आणि MTS परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये स्पर्धा परीक्षेची जाणीव जागृती निर्माण करून मोठ्या प्रमाणावर सदर परीक्षा राबवल्याबद्दल श्री मल्हारी गोसावी यांचा याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री हेमंत उशीर साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री दिवेकर साहेब, बाळासाहेब मस्के साहेब, डॉक्टर राजीव डोंगरे यांनी मार्गदर्शन केले. तसेच गोरख त्रिभुवन, भारत दांडगे, मनोज सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी संजय बोरनारे, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके, शहरप्रमुख पारस घाटे, बाबासाहेब जगताप, त्याचप्रमाणे आमदार कन्या अबोलीताई बोरनारे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि पतसंस्थेचे सर्व संचालक तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्य सल्लागार LT Thube, विभागीय सल्लागार शिवाजी कुमावत, जिल्हा कार्याध्यक्ष काशीनाथ वसईकर, जिल्हा उपाध्यक्ष संदीप चव्हाण, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल सोनवणे, तालुका संपर्क प्रमुख मनोज सोनवणे, तालुकाध्यक्ष नितीन आसने, सरचिटणीस मनोज गव्हाणे, प्रसिद्धी प्रमुख सुयोग बोराडे, कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर भागवत, अंगद लोणे, भारत दांडगे, गोरख त्रिभुवन, गणेश शिंदे, अशीर शेख, राजेंद्र जाधव, कृष्णा गारुडे, संदीप कुलकर्णी, जयराम खाडे आणि वैजापूर तालुक्यातील शिक्षक सेनेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक सेना महिला आघाडीच्या रुपाली बागुल, जयश्री वाळुंज, जयश्री काकडे, मनीषा कुमावत, परवीन शेख, ज्योती निकम उपस्थित होत्या. याप्रसंगी कार्यक्रमास वैजापूर तालुक्यातील पालक आणि विद्यार्थी यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र वारुळे यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री सोमनाथ पाटील जगदाळे यांनी मानले. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.